Hi everyone, welcome back to my channel Sharvari Subak Pune Lifeमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सगळ्यांच्या घरी धूमधडाक्यामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आमच्या घरीही झालेलं होतं काल. त्याचा व्लॉग तुम्ही अजूनही चेक केला नसेल तर जाऊन नक्की बघा. आणि आज लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे ऋषीपंचमीच्या दिवशी हुरहुर लागलेली असते सकाळी उठल्यापासूनच आणि थोडंसं वाईट वाटायला सुरुवात झालेली असते, कारण बाप्पा आज आमच्याकडून गावाला निघणार असतो, कारण आमच्याकडे असतो दीड दिवसाचा गणपती बाप्पा. आता जरी माझ्याकडे ही कायमस्वरूपी मूर्ती असली तरीसुद्धा त्याचं येणं, त्याचं घरात असणं, ती आरती, ते नैवेद्य, ते सगळं जे काही छान वातावरण असतं, सुखमय वातावरण असतं, त्याच्याबद्दल तर वाईट नक्कीच वाटतं ना, कारण रोज तर काही ही मूर्ती पूजेमध्ये नसते. ती मी व्यवस्थित छान ठिकाणी स्वच्छ धुवून पुसून ठेवलेली असते की जेणेकरून तिचं पावित्र्य वर्षभर राखलं जाईल. त्यामुळे ते जेवढं दुःख शाडूच्या मातीचं असतं की बाप्पा गावाला जाणार आहेत, बाप्पाचं आज विसर्जन आहे, तेवढंच ह्याही मूर्तीचं असतं, कारण शेवटी तुम्ही मनात काय भाव आहेत ना, भक्ती आहे, ह्याच्यावर डिपेंड असतं. आता सगळी नैवेद्याची तयारी करायची आहे विसर्जनाच्या, ठीक आहे. तर त्यासाठी करायची असते वाटली डाळ आणि करायचे असतात दही पोहे. तुम्हाला आज त्याची रेसिपी देते. ही प्रसादाची वाटली डाळ खूप छान मऊ मऊ होण्यासाठी आणि खूप वेळ मऊ छान राहण्यासाठी, खमंग राहण्यासाठी काय करायचं असतं सुरुवातीलाच, ह्याची टिप मी तुम्हाला पुढे देणार आहे, त्याच्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. डाळ आपल्याला पाच ते सहा तास भिजत घालायची आहे, म्हणजेच विसर्जनाचा जो काही दिवस आहे त्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला डाळ भिजत घालायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण दुपारी किंवा संध्याकाळी त्याचं प्रिपरेशन छानपैकी करू शकतो. मिक्सरमधनं वाटताना ती अगदी पेस्टसारखी वाटायची नाही, थोडीशी अशी दरदरीत भरड असल्यासारखी, थोड्याशा त्याच्यामध्ये डाळी राहिल्या पाहिजेत, अशा पद्धतीने ती वाटून घ्यायची. कढीपत्ता लागणारे फोडणीसाठी, लिंबू वरतून पिळायला लागणार आहे, नारळाचा चव लागणारे वरतून घालायला आणि कोथिंबीर लागणारे वरतून घालायला. लिंबू, कोथिंबीर आणि नारळाचा चव हे ऑप्शनल नक्कीच असू शकतं, पण ते घातलं तर त्याची चव इतकी भन्नाट लागते, खूप छान लागते. बाप्पाला सोबत घेऊन जायचा आहे हा खाऊ गावाला जाताना, त्यामुळे त्यालाही छान चवदार असं मिळायलाच पाहिजे. हे सगळं वाटून घेताना त्याच्यामध्ये आपल्याला आलं आणि हिरवी मिरची हे सुद्धा वाटून घ्यायचं आहे डाळ वाटून घेताना. आता फोडणी करूयात. फोडणी करताना ना आम्ही त्याच्यामध्ये घालतो मोहरीच, ठीक आहे, पण काही जण जिरं देखील घालतात किंवा जिरं मोहरी दोन्ही घालतात. हे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला कोणती चव आवडते त्याप्रमाणे करू शकता. जोपर्यंत मोहरी छान तडतडत नाही तोपर्यंत पुढे हिंग, हळद आणि कढीपत्ता घालायचा नाही. मस्तपैकी अशी फोडणी तडतडली पाहिजे, घरात सगळ्यांना समजलं पाहिजे की वाटली डाळ बनवली जाते.
आता मी तुम्हाला ती खास टीप देते, जी टीप माझी आजी आणि आई दोघी जणी खूप वर्षानुवर्ष फॉलो करतायत आणि त्यामुळे ही वाटली डाळ इतकी खमंग होते आणि मऊ इतकी राहते, म्हणजे तुम्ही नेक्स्ट डेपर्यंत पण ती ठेवू शकता आणि तरी देखील ती भयंकर कोरडी आणि अशी कडक होत नाही. तर ह्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण ती डाळ भिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. पाण्यामध्ये आपण भिजवतो बरोबर आहे, तर ज्या प्रमाणात आपण पाणी घेतो त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं दूधही घालायचं आहे. आणि जेव्हा मिक्सरमधनं हे वाटून घेणार आहोत तेव्हा वाटताना वेगळं काहीही ॲड करायचं नाही. त्याच्यामध्ये जितका ओलावा असतो तितका पुरेसा असतो. अति ओलावा झाला तर ते परतताना मग त्रासदायक होतं. मस्त फोडणी तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये ही आता वाटून घेतलेली डाळ घालणार आहोत आपण. परत एकदा आठवण करते, डाळ वाटताना त्याच्यामध्ये आपल्याला आल्याचा तुकडा आणि जितका तिखटपणा पाहिजे त्यानुसार हिरवी मिरची घालायची आहे. हे सगळं मिश्रण तयार होण्यासाठी म्हणजे प्रॉपर वाटली डाळ कोरडी तयार होण्यासाठी आपल्याला साधारण पाच ते सहा वेळेला त्याला वाफा काढून घ्याव्या लागतात. मध्ये मध्ये दर तीन चार मिनिटांनी झाकण उघडून परतून घ्यावं लागतं. कितीही जाड बुडाचं तुम्ही पातेलं वापरा, कढई वापरा, स्टीलचं वापरा, पितळी वापरा, पण त्याच्या खाली तवा टाकायला अजिबात विसरू नका आणि शक्यतो लोखंडीच तवा टाका. याच्यामुळे होतं काय की पटकन हीट जात नाही डाळीपर्यंत आणि खाली डाळ लागत नाही, त्याची चव चांगली मेंटेन राहते. आता एकीकडे हे सगळं परतणं माझं चालू आहे डाळीचं, तर तोपर्यंत म्हणलं मध्ये मध्ये जो दोन दोन मिनिटाचा वेळ मिळतो आहे वाफ काढायला ठेवलेली आहे झाकण ठेवून, तेव्हा ही सगळी विसर्जनाची तयारी करून घेऊयात. विसर्जन देखील मी जेवढं शक्य आहे तेवढं पर्यावरणाला त्रास न देता करता येईल हे करण्याचा प्रयत्न करते. घरातच छानपैकी असा टब सजवते. मूर्ती मोठी असेल तर तुम्ही बादली घेऊ शकता किंवा थोडासा मोठा ड्रम घेऊ शकता. त्यामध्ये मध्ये इथे मी परतून घेते. तुम्ही बघितलं हळूहळू करत ती डाळ अशी मोकळी व्हायला लागते, छान शिजून अशी ना, जसं एक कन्सिस्टन्सी पोह्याची किंवा परतलेल्या उपम्याची येते ना, तशा पद्धतीने ही कन्सिस्टन्सी यायला लागते आणि अशी मोकळी डाळ तयार होते. तवा खाली ठेवलेला आहे त्याच्यामुळे डाळ काही चिकटत नाही. दही पोह्यांचा जो नैवेद्य करायचा आहे तो अगदी अत्यंत ऐन वेळेला देखील आपण तयार करू शकतो. फक्त त्याला पाच मिनिटं छान मुरू द्यायचं असतं, ते मी पुढे तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. आणि इकडे तोपर्यंत विसर्जनाची सगळी तयारी करून झालेली आहे. जे मी टबात पाणी घेते ना ते देखील मी पाणी असं ऊन ऊन घेते, म्हणजे कोमट पाणी घेते, एकदम गार घेत नाही. विचार करा, आपल्यालाही जर एकदम गार पाण्यात जावं लागलं तर काय होतं, आपल्याला त्रास होतो. तर मी हाच सगळा विचार देवांच्याही बाबतीत नेहमी करत असते. थोडीशी सजावट फुलांची करते, बाजूला माळा, माझ्याकडे असलेली छोटी छोटी रोपं, हे सगळं लावण्याचा मी प्रयत्न करते.
हे सगळं करण्यामागे एकच भावना आहे की ह्या देवाने जो काही निसर्ग मला दिलेला आहे तो जितका माझ्याकडनं मला जपता येईल तितका मला जपायचा आहे आणि तोच वारसा मला माझ्या पुढच्या पिढीला द्यायचा आहे. दही पोहे करताना पोहे आपल्याला धुवून घ्यायचे असतात, भिजवून म्हणजे पाण्यातनं धुवून घ्यायचे असतात, जसे आपण नॉर्मल पोह्यांसाठी घेतो. आणि इथे दह्यामध्ये साखर घालून छान कालवून घेतलेलं आहे. पहिल्यांदा ते वेगळं कालवून घ्यायचं मिश्रण दही साखरेचं, छान साखर त्याच्यामध्ये मिक्स होऊ द्यायची आणि मग ते दही या पोह्यांमध्ये घालायचं आणि छानपैकी सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं. ही आहे आपल्या बाप्पाची शिदोरी, जी गावाला जाताना तो सोबत घेऊन जाणार आहे. त्याचबरोबर इतरही आपल्याला जो काही मनापासून ठेवायचा असेल तो नैवेद्य, गोडाचा पदार्थ आपण ठेवू शकतो, पण ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आणि कंपल्सरी आहेत. असं केळीच्या पानावरती ठेवायचं, छानपैकी नैवेद्याला वाढून घ्यायचं आणि केळीचं पान नसेल तर कर्दळीचं पानही घेतलेलं चालू शकतं. ही सगळी तयारी झालेली आहे, विसर्जनाची झालेली आहे, बरोबर द्यायची शिदोरी झालेली आहे तयार. आता हे पंचखाद्य नैवेद्याला घेतलं आहे, कारण त्या आधीची जी आरती करायची आहे त्या आरतीच्या वेळेला सुद्धा आपल्याला देवाला काही ना काहीतरी नैवेद्य हा दाखवायचाच असतो. आणि पंचखाद्य हा देखील गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य आहे, कारण तो खूप पौष्टिक असतो आणि तो त्यानिमित्ताने आपल्या पोटामध्ये जातो. सगळीकडे घरात मस्तपैकी धूप लावून घेतलेले आहेत. टी व्हीवरती छान बाप्पाची गाणी पण लावली होती. आता घंटानाद करायचा आणि देवाचा जयघोष करायचा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया, श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मिळे विद्या धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फल, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. मोरया मोरया गोड हे तुझे नाम, कृपा सागरा हेची माहेर माझे. तुझी सोंड बावा कुडी एकदंता, मला बुद्धी दे मोरया गुणवंता.
श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. सहा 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 सात, पहा गणपतीचा थाट थाट. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. ओम यज्ञेन ओम राजा.
आणि शेवटी तो क्षण आलेला आहे जेव्हा आता बाप्पाला ह्या वर्षीसाठी निरोप द्यायचा आहे आणि त्यांना आग्रह करायचा आहे की पुढच्या वर्षी लवकर या. आणि ज्या पद्धतीने आपण बाहेर कुठेतरी गेल्यावरती नदीवर, हौदावर, समुद्रावर गेल्यावर तिथे परत एकदा गणपती बाप्पाची आरती करतो, त्याप्रमाणे आम्ही इथे जरी घरातल्या घरातच असलं तरी पुन्हा एकदा आरती करून घेतो. छोटीशी का होईना आरती करतो. आता सोबत बाप्पाच्या शिदोरी द्यायची आहे आणि बाप्पाला निरोप द्यायचा आहे. सुखरूप घरी जा सांगायचं आहे. जाताना आमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टी घेऊन जा आणि तुझे मंगल आशीर्वाद आम्हाला दे आणि तू सतत आमच्यासोबत राहा. ह्या ही सगळी अशी मनापासून घट्ट मिठी जशी मारतो ना आपण आपल्या जवळच्या माणसाला, तशी प्रार्थना करायची. बाप्पाला सांगायचं आहे लवकर या, लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. आणि सगळं हा कार्यक्रम झालेला आहे. खूप वाईट वाटायला लागतं, खूप म्हणजे असं रडू येतं, खूप म्हणजे येतं, डोळ्यात पाणी येतच येतं आणि ही जागा अशी रिकामी वाटायला लागते. आपण तिथे नंतर सुपारी ठेवतो आणि तिची एक छोटीशी पूजा करतो, हळद कुंकू आणि अक्षता वाहून, तर त्याप्रमाणे केलेलं आहे. सगळं आता एकदम घर रिकामं वाटायला लागतं. कोणीतरी एक मोठी व्यक्ती घरामध्ये आधार देणारी, प्रेम देणारी आलेली होती आणि ती आता परत गावी गेलेली आहे. हे क्षण खूप भावूक करतात.